पोरांना लावा, कुटुंब सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करा, धर्माची जाण पोरांना करून द्या, आचार विचार शिकवा, वारकरी संप्रदाय शिकवा. पण ते गाथा ज्ञानेश्वरी तुम्ही नजरेला घेतल्याशिवाय होणार नाही. गाथा ज्ञानेश्वरी व्यवहारही शिकवतो आणि परमार्थही शिकवतो. भोलेबाबा म्हणायचे, ज्याला ज्ञानेश्वरीतले दृष्टांत आवडतात त्याचा प्रपंच सुखाचा होतो आणि ज्याला दृष्टांतातले सिद्धांत कळतात त्याचा परमार्थ सुखाचा होतो. ज्ञानेश्वरी वाचून तुमचा त्रास तुमचं वायाला काही जाणार नाही.
आज वडगाव गुप्ता येथे काळभैरवनाथ जयंती निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेलं आहे. आज त्याचा पाचवा दिवस. कैलासवासी मल्हारी देवा व श्री वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने तसेच हरिभक्तपरायण अमोल महाराज सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली हा अखंड हरिनाम सप्ताह गेले 22 वर्षापासून अखंड चालू आहे, अविरत चालू आहे.
काही मंडळी, महिला वर्ग इकडे या, महिला भगिनी या.
या सप्ताहासाठी वडगाव गुप्तातील सर्व ग्रामस्थांचे मोठे सहकार्य असते. तसेच हा सप्ताह दिवसेंदिवस खूप वाढत चाललेला आहे आणि भाविक भक्तांची गर्दी पाहूनच तुम्हाला हे जाणवत असेल की वडगाव गुप्ता हे किती धार्मिक गाव आहे. अशीच भैरवनाथाची कृपा अखंड वडगाव गुप्तावासियांवर राहावी ही मी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
काळ भैरवनाथांच्या जयंती महोत्सवानिमित्त चालू असलेला श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह गेली 21 वर्ष परिपूर्ण होऊन 22व्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे. भगवान काळ भैरवनाथांच्या कृपाआशीर्वादानं, अखिलकोट ब्रह्मांड नायकाच्या कृपाआशीर्वादानं व वैकुंठवासी मल्हारी देवा व वैकुंठवासी श्री संत बाळाजी बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं समस्त ग्रामस्थांच्या गोड सहयोगानं मार्गदर्शनानं हा उत्सव चालू आहे. या उत्सवातील आजच्या पाचव्या दिवसाचं कीर्तन पुष्प वारकरी रत्न प्रेममूर्ती हरिभक्तीपरायण विशालजी महाराज खोले मुक्ताईनगर यांचं अतिशय त्या ठिकाणी सुंदर अशा स्वरूपाचं झालंय. आणि म्हणून या कीर्तनाला पंचक्रोशीतील शेंडी, पिंपळगाव, देहरे, नगर तालुका, अहिल्यानगर जिल्ह्यातून अनेक मान्यवर त्या ठिकाणी कीर्तनकार वारकरी उपस्थित झाले होते. त्यांचं भैरवनाथ सेवा समितीच्या वतीनं हार्दिक ऋण व्यक्त करतो. आणि हा सप्ताह त्या ठिकाणी 5 दिवस प्रारंभ होऊन उद्या त्या ठिकाणी 6व्या दिवसाचं कीर्तन पुष्प हरिभक्तीपरायण विनोदाचार्य ज्ञानेश्वरजी महाराज तांबे जीव हैबती यांचं सुंदर अशा स्वरूपाने होणार आहे. रोज त्या ठिकाणी 7 ते 9 कीर्तन होतं व कीर्तनानंतर सर्व त्या ठिकाणी भाविकांना महाप्रसादाचं आयोजन होतं. अतिशय भव्य दिव्य त्या स्वरूपामध्ये हा सप्ताह चालू आहे आणि अतिशय त्या ठिकाणी भाविकांनी या सप्ताहाकरता अनमोल सहकार्य, महाप्रसाद असेल, अन्नदान, संतपूजन, नाश्ता सगळ्या त्या ठिकाणी स्वरूपाने करत आहेत. सर्व भाविकांचे पुनश्च भैरवनाथ सेवा समितीच्या वतीने हार्दिक ऋण व्यक्त करतो व सर्व भाविकांना विनंती करतो की ह्या अतिशय सुंदर या त्या ठिकाणी नामसप्ताहाचा आपण त्या ठिकाणी लाभ घ्यावा ही विनंती करतो. थांबतो. रामकृष्ण.
भैरवनाथ जयंतीचा उत्सव हा 22 वर्षापासून चाललेला आहे. प्रथमतः या उत्सवामध्ये फार फार थोडे लोक सहभागी होत होते. आता संपूर्ण गावाचं सहकार्य भरपूर लाभलेलं आहे. प्रत्येक गावामधून जवळजवळ सर्वच लोक पंक्तीचा कार्यक्रम घेतात, संत सेवा घेतात, तसेच
आपणा सर्वांना विनंती करतो
वर्गणी रूपाने भरपूर लोक पैसा देतात आणि हा कार्यक्रम खूप मोठा झालेला आहे, अजून फार मोठा होईल अशी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो.
आपण आपले
पोरांना लावा, कुटुंब सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करा, धर्माची जाण पोरांना करून द्या, आचार विचार शिकवा, वारकरी संप्रदाय शिकवा. पण ते गाथा ज्ञानेश्वरी तुम्ही नजरेला घेतल्याशिवाय होणार नाही. गाथा ज्ञानेश्वरी व्यवहारही शिकवतो आणि परमार्थही शिकवतो. भोलेबाबा म्हणायचे, ज्याला ज्ञानेश्वरीतले दृष्टांत आवडतात त्याचा प्रपंच सुखाचा होतो आणि ज्याला दृष्टांतातले सिद्धांत कळतात त्याचा परमार्थ सुखाचा होतो. ज्ञानेश्वरी वाचून तुमचा त्रास, तुमचं वायाला काही जाणार नाही, तुम्हाला आनंदच मिळेल. का ती भाग्योदयाकरता जन्माला आलेली, अवताराला आलेली, म्हणून त्यांच्याकडे तुम्ही जा. महाराज तुम्ही गेलात तर तुमची भूमिका इथोनी अनुठवू माता मरणा वाजोनी सर्वथा. तुकोबाराय म्हटले आम्ही इतका निश्चय केला, काहीही झालं तिथून आता मस्तक उचलायचं नाही, तेच आमच्या आयुष्यातलं शेवटचं ठिकाण आहे, आता तिथून हलायचं नाही. आपणही ठरवा, जर ठरवलं तर निश्चितच आपल्या पदरात सुखाची चाहूल ज्ञानोबाराय टाकल्याशिवाय राहणार नाही, या मताचा मी आहे. इथं माणसं कोणाकडे जातात, आमचा भाग्योदय करून द्या. अरे माझ्याकडं माझा सक्का मांबो माझ्या घरी आला, सक्का. मी झोपलेलो आणि त्यानं मला एकदम उठवलं, अय मौन्या. आमची आजी आम्हाला मौन्या म्हणायची, माझं नाव विशाल. मग ते आता घरात नातेवाईक म्हटल्यावर विषयच नाही राहिला की तो आहोकाव कसा करेल, आणि आहोकाव करेल त्याला आपला नातेवाईक कसं म्हणतात.